हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज सकाळीच आम्ही sawangi hospital येथे गेलो. येथे गरमागरम सकाळी सकाळी चहा घ्यायची मजाच वेगळी असते. तुम्ही बघू शकता आम्ही किती फ्रेश दिसत आहे. फक्त सात वाजलेले आहे. सो आज सावंगी येथे माझ्या सासऱ्यांच्या डोळ्याचे ऑपरेशन आहे, त्यामुळे आज आम्ही सकाळीच sawangi hospital येथे आलेलो आहे. माझे सासरे रात्रीच ॲडमिट झालेले आहे. त्यांचे काही जे रुटीन चेकअप असते ते रात्री आणि सकाळी केल्या जाते, त्यामुळे त्यांना रात्रीच ॲडमिट व्हावे लागले. चहा घेतल्यानंतर लगेच आम्ही लिफ्टने नेत्रविभाग वार्डमध्ये गेलो. घरामध्ये कुणाचेही ऑपरेशन असो, ते छोटे असो की मोठे असो, काळजी तर राहतेच. त्यामुळे आम्ही चौघं पण ऑपरेशनच्या वेळेस हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. हा आहे डोळ्यांचा वार्ड, पुरुष व स्त्री वार्ड तुम्ही बघू शकता. इथे माझे सासरे आहे, त्यांना रुटीन चेकअप करता नेलेला आहे, त्यामुळे इथे कुठलेही पेशंट नाही आहे. आम्ही त्यांची वाट पाहत थांबलेलो आहे. इथे रुटीन चेकअप करून लगेच त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेले. आम्ही ऑपरेशनच्या थिएटरमध्येच बाहेर वाट पाहत थांबलेलो आहे. हे आहे नेत्र विभाग, इथेच सर्वांचे ऑपरेशन होत आहे डोळ्यांचे. डोळ्याचे ऑपरेशन करायला भरपूर पेशंट होते, त्यामुळे बाकी पेशंटचे फॅमिलीतले मेंबरसुद्धा इथे वाट पाहत थांबलेले होते. जवळपास सहा महिने झालेले आहे. आमच्या सर्व ट्रीटमेंट या आम्ही सावंगी हॉस्पिटलमध्येच करत आहे. कुठलेही आजार असो किंवा कुठलेही ट्रीटमेंट असो, आम्ही संपूर्ण ट्रीटमेंट आम्ही सावंगी हॉस्पिटललाच करतो. आमचे फॅमिली कार्डसुद्धा काढून आहे, त्यामुळे येथे खर्च कमी लागतो.
त्यामुळे.
फायनली डोळ्यांचं ऑपरेशन झालं आणि त्यानंतर वॉर्डमध्ये त्यांना शिफ्ट करण्यात आलं. त्यानंतर काही वेळ आम्ही त्यांच्याजवळ थांबलो, डॉक्टरांशी सोबत बोलणं झालं आणि त्यानंतर आम्ही हॉस्पिटलच्या बाहेर निघालो.